Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास चैत्र पौर्णिमेसंबंधी असणार आहे, कारण येत्या 12 एप्रिल 2025 रोजी चैत्रपौर्णिमा आहे, hanumanjayanti आहे. आता hanumanjayanti म्हटलं तर आपल्याला हनुमानाच्या सेवा तर करायच्याच आहे, पण चैत्र पौर्णिमेनिमित्त आपल्याला माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या संपण्यासाठी मदत मिळेल. तर बघा, हा जो दिवस आहे तो खूप विशेष मानला गेलेला आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय देखील करायचा आहे. त्यासोबतच कुठल्या गोष्टी करायच्या हे तर आपण जाणून घेणारच आहोत, पण काय नाही करायचं हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण पौर्णिमा तिथी कधी सुरू होत आहे आणि समाप्ती कधी होत आहे हे जाणून घेऊया. सत्यनारायण कधी करायचा हे बघूया आणि त्यानंतर पुढच्या ज्या काही गोष्टी असणार आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर chaitrapurnima जी आहे ती 12 एप्रिल 2025 रोजी वार येत आहे शनिवार. या दिवशी प्रारंभ पहाटे 3:22 होणार आहे. तर पौर्णिमा समाप्ती 13 तारखेला 13 एप्रिल 2025 रोजी रविवारच्या दिवशी पहाटे 5:52 संपणार आहे. तर अर्थात उगवत्या तिथीनुसार आपल्याला 12 तारखेलाच पौर्णिमा साजरी करायची आहे, hanumanjayanti साजरी करायची आहे. त्यासोबतच जो आपण दर महिन्याचा सत्यनारायण करतो तो देखील आपल्याला 12 तारखेलाच करायचा आहे प्रदोष काळामध्ये. ही एक गोष्ट तुम्हाला समजली असेल. आता ज्यांनी अजूनही पौर्णिमेचा जो सत्यनारायण असतो त्याची सुरुवात केलेली नसेल तर चांगला मुहूर्त आहे. तुम्ही ह्या पौर्णिमेपासून पौर्णिमेला जर सत्यनारायण करायला सुरुवात केली तर खूप चांगली गोष्ट ठरणार आहे. त्याने आपल्या आर्थिक समस्या कमी होण्यासाठी मदत मिळते. तर असो, पौर्णिमेचा जो काही प्रश्न तुम्हाला पडलेला होता तो संपलेला आहे. आता आपल्याला कुठली कामं करायची नाही हे जाणून घेऊया आणि त्यानंतर चंद्राकडे बघून आपल्याला कुठला असा मंत्र म्हणायचा आहे, कुठले असे शब्द उच्चारायचे आहे आणि ते कशा पद्धतीने उच्चारायचे हे देखील जाणून घेऊया. तर बघा, पौर्णिमा ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीची तर आहेच, परंतु या दिवशी hanumanjayanti आहे, त्यातली त्यात शनिवार आलेला आहे. या दोनही गोष्टी जुळून आलेल्या असल्यामुळे आपल्याला हनुमानाची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी काही विशेष सेवा करायच्या आहे. त्यासंबंधीचा व्हिडिओ आपण घेऊन येऊच, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काही कामं करायची नाही. तर त्या कुठल्या गोष्टी आहे तर बघा, त्यामध्ये अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहे, त्या अगदी सगळ्यांना समजतात, पण तरीही चुकून आपल्याकडून त्या गोष्टी होतच असतात आणि त्या जर आपण त्या दिवशी घडवून आणल्या तर मग त्याचा विपरीत परिणाम जो आहे तो आपल्यावर होऊ शकतो. तर हा जो दिवस आहे ह्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त वेळ हा सेवेसाठी द्यायचा आहे. तुम्हाला अगदी सगळ्यात सेवा करणं शक्य होणार नसेल तर कमीत कमी काही गोष्टींचं जे पालन आहे ते तरी करायचंच आहे. तर या दिवशी उग्रतेपासून आपल्याला लांब राहायचं आहे. उग्रता म्हणजे काय, तर आपल्याला रागापासून, द्वेषापासून लांब राहायचं आहे, वादविवादापासून लांब राहायचं आहे. आता वादविवाद करायला कोणालाही आवडत नाही, पण तरीही काही ना काही कारणावरून वादविवाद हे होतच असतात. पण या दिवशी सगळं काही आपल्या हातात असणार आहे, त्यामुळे समोरची व्यक्ती कितीही आपल्याला बोलत असेल किंवा कितीही आपल्या चुका काढत असेल तर भलेही त्या ठिकाणी आपली चूक नसेल तरीही आपल्याला स्वतःवर नियंत्रण ठेवायचं आहे. आणि आपल्याला मौनव्रत म्हणजे काय, तर एखादी व्यक्ती बोलत जरी असली तरीही त्याला प्रतिउत्तर न करणं इतकंच आपल्या हातात असणार आहे. आपल्या स्वभावामध्ये उग्रता येऊ द्यायची नाही, आग येऊ द्यायची नाही. त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण ही विशेष काळजी घेतली तर निश्चितपणे त्याचा सकारात्मक असाच परिणाम आपल्यावर होणार आहे. त्यानंतर या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. चुकूनही या दिवशी ब्रह्मचर्याचं उल्लंघन होता कामा नये हा नियम आपल्याला पाळायचा आहे. त्यानंतर अन्न वाया घालवू नये. आता हा जो नियम आहे तो आपण दररोजच पाळायला हवा. अगदीच कधीतरी असं होतं की थोडासा स्वयंपाक जास्त होतो, जर तसं होत असेल तर मग तुम्ही गाईला, कुत्र्याला ते खायला देऊ शकतात, पण कचऱ्याच्या डब्यामध्ये चुकूनही अन्न कधीच फेकू नये. अन्न देवतेचा तो अपमान होतो, अन्नपूर्णा माता आपल्यावर रुष्ट होते. म्हणून ही काळजी तर आपल्याला ह्या दिवसासाठी नाही तर आपल्याला दररोजच घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला कचऱ्याच्या डब्यात कधीच अन्न फेकायचं नाही. त्यातली त्यात कधी उरलं सुरलं तर मग ते आपण प्राण्यांना टाकू शकतो. आणि ह्या दिवशी तर चुकूनही आपल्याला ही एक चूक करायचीच नाही. त्यानंतर झोपण्यामध्ये चुकूनही वेळ घालवायचा नाही. आता रात्रीची झोप म्हटलं तर ती प्रत्येकाला गरजेची आहे, त्यामुळे रात्रीच्या झोपेबद्दल आपण बोलत नाही, पण सकाळी ब्रह्ममुहूर्तावरच आपल्याला ह्या दिवशी उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून हनुमानाची, माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे. त्यातली त्यात आपण दुपारच्या वेळी झोपतो तर ह्या दिवशी आपल्याला दुपारी देखील झोपायचं नाही. या काळामध्ये आपण झोपण्यापेक्षा जर काहीतरी वाचन केलं, हनुमान चालीसा आहे किंवा माता लक्ष्मीची एखादी सेवा आहे ती जर केली तर निश्चितपणे त्याचा सकारात्मक असा परिणाम आपल्यावर दिसून येईल. त्यामुळे हा देखील एक नियम पाळायचा आहे. या व्यतिरिक्त केस कापणं, दाढी कापणं किंवा नखं कापणं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला करायच्या नाही. पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये फार जास्तीत जास्त साफसफाई देखील आपल्याला करायची नाही. जी रद्दी आहे, जे भंगार सामान आहे ते या दिवशी आपल्याला काढायचं नाही. त्याच्यासाठी आपण आधीचा दिवस निवडू शकतो. अमावस्या तर असतेच, अमावस्येच्या दिवशी तर आपण ह्या गोष्टी करतो, पण पौर्णिमेला चुकूनही ही कामं आपल्याला करायची नाही. आता बऱ्याच ठिकाणी शनिवारी ह्या गोष्टी केल्या जातात, पण ह्या शनिवारच्या दिवशी पौर्णिमा आल्यामुळे आणि hanumanjayanti असल्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी टाळायच्या आहे. त्यानंतर बघा, ह्या दिवशी झाडं तोडायची नाही. बघा, ह्या दिवशी चुकूनही आपल्याला झाड तोडायचं नाही, ही देखील विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मांसाहार आपल्याला करायचा नाही. आता मांसाहार हा hanumanjayanti असल्यामुळे बऱ्याच घरांमध्ये होणारच नाही, पण क्वचित जर कोणी खाणार असेल तर चुकूनही हनुमान जयंतीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी मांसाहार करू नका. हनुमान जयंतीच्या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. बरेच जण म्हणतात की आमचा शनी ग्रह आहे मग म्हणून आम्ही काळे कपडे परिधान करतो, तर तुमचं तसं काही असेल तर मग तुम्ही निळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकतात, पण काळा रंग आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी चुकूनही घालायचा नाही. ही देखील एक विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त खोटं बोलणं किंवा उगाचच कुणावर चुकीचे आरोप लावणं ह्या गोष्टी देखील आपल्याला ह्या दिवशी टाळायच्या आहे. अर्थात ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला दररोजच पाळायच्या आहे.
पण इथून मागे जर काही तसं झालं असेल तर सोडून द्या, क्षमा मागा आणि ह्या हनुमान जयंतीपासून आपल्याकडून असं होणार नाही याची कबुली हनुमानासमोर द्यायची आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये चांगले कर्म करायचे आहे. तर असो, आता ह्या झाल्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही त्या. आता आपल्याला चंद्राकडे बघून काही शब्द म्हणायचे आहे, तर ते कुठले आहे आणि ते कशा पद्धतीने म्हणायचे हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, चंद्र म्हटलं तर हा मनाचा कारक आहे. चंद्राचा संपूर्ण जो परिणाम आहे तो आपल्या मनावर होत असतो. आता आपलं मनाचं थोडा वेळ बाजूला राहू देऊ, आपण आपल्या समुद्राचा जरी विचार केला तर समुद्राला भरती ओहोटी येते, ती देखील चंद्रावर अवलंबून असते. जर हा चंद्र एवढ्या मोठ्या महासागराला आपल्या वशमध्ये करू शकतो तर आपल्या शरीरामध्ये देखील जास्तीत जास्त प्रमाणात पाणीच आहे आणि त्यामुळे चंद्राचा जो परिणाम आहे तो आपल्यावर होतो, मनाचा कारक आहे. त्यामुळे आपला चंद्र चांगला असेल तर आपण भावनिकदृष्ट्या देखील मजबूत असतो. आपले जे निर्णय आहे ते निर्णय देखील आपले योग्य ठरतात. म्हणून चंद्र आपल्या पत्रिकेत चांगलं असणं खूप गरजेचं मानलं गेलं आहे आणि ह्या चंद्राची कृपा आपल्यावर होण्यासाठी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी हा छोटासा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही रात्री कधीही करू शकतात, पण शक्यतो 11 वाजून 11 मिनिटांनी केला तर अतिउत्तम. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका भांड्यामध्ये शक्यतो चांदीचा ग्लास असेल तर त्या चांदीच्या ग्लासमध्ये दूध आणि पाणी एकत्र करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे पाणी घेऊन आपल्याला चंद्रदेवतेला अर्घ्य द्यायचं आहे. सफेद रंगाची फुलं असतील तर तुम्ही चंद्रदेवतेसाठी हळदी, कुंकू, अक्षता हे सगळं अर्पण करून सफेद रंगाचा फूल अर्पण करून चंद्राकडे पाहून देवाला नमस्कार करायचा. हे जे आपण दूध आणि पाणी एकत्र करून घेतलेलं आहे त्याने अर्घ्य द्यायचं. त्यानंतर दूध घ्यायचं एका वाटीमध्ये, त्यामध्ये साखर टाकायची किंवा खिरीचा नैवेद्य बनवला तरीही चालेल. हा जो नैवेद्य आहे तो चंद्रदेवतेला दाखवायचा. आपली जी काही अडचण असेल, समस्या असेल ती त्या ठिकाणी सांगायची आणि त्यानंतर चंद्राकडे बघून आपल्याला फक्त 3 शब्द म्हणायचे आहे. ते शब्द कुठले आहेत? ओम सोमाय नमः. आपल्याला चंद्राकडे बघून फक्त ओम सोमाय नमः हे 3 शब्द 3दा म्हणायचे आहे. हा जो मंत्र आहे तो अतिशय प्रभावी आहे. आपलं मानसिक बळ जर खचलेलं असेल किंवा आपली निर्णय क्षमता चुकीची ठरत असेल किंवा निर्णय जर आपले वारंवार चुकीचे ठरत असतील तर हा एक मंत्र चंद्राकडे बघून म्हणायचा आहे आणि जर दर पौर्णिमेला तुम्ही सातत्याने हा उपाय केला तर निश्चितपणे सकारात्मक असे अनुभव तुम्हाला यायला सुरुवात होईल. तर स्वामी भक्त हो, पौर्णिमेच्या दिवशी, हनुमान जयंतीच्या दिवशी ह्या ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या करू नका. या व्यतिरिक्त चंद्रासाठी जे काही सांगितलेलं आहे छोटासा उपाय तो देखील करण्याचा प्रयत्न करा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर शंका वाटत असेल तर तेही विचारू शकतात. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री swamisamarth. जय जय swamisamarth. धन्यवाद.